पॅरेंट्स, तुमचा मराठीवर भरोसा नाही का?
नाही का? सीबीएसई शाळा कशा मस्त
मस्त, पालकांचा खिसा केला फस्त
फस्त,
शिक्षणाचा झाला अस्त
अस्त. पॅरेंट्स, तुमचा मराठीवर भरोसा नाही का?
नाही का?
आयसीएसई शाळा म्हणजे आफत
आफत,
वाटते मार्कांची खिरापत
खिरापत, काढतात पालकांची ते ऐपत
ऐपत. पॅरेंट्स, तुमचा मराठीवर भरोसा नाही का?
नाही का? इंग्लिश माध्यमांची लगबग
लगबग, येतो मुलांना त्याचा उबग
उबग,
काढा डोक्यातून हा बग पॅरेंट्स, तुमचा मराठीवर भरोसा नाही का?
हा बग. नाही का?
करा मराठी शाळांचा आदर
आदर,
इंग्लिश विषय होतो सुंदर
सुंदर, करू संस्कृती आमची सादर पॅरेंट्स, तुमचा मराठीवर भरोसा नाही का?
सादर.
नाही का? ठेवा शाळेचे माध्यम मराठी
मराठी,
नाही पडणार कपाळी आठी
आठी,
जुळती संस्कृतीच्या गाठी पॅरेंट्स, तुमचा मराठीवर भरोसा नाही का?
गाठी.
नाही का?
पॅरेंट्स, तुमचा मराठीवर भरोसा नाही का? नाही का?
पॅरेंट्स, तुमचा मराठीवर भरोसा नाही का?
नाही का?
पॅरेंट्स, तुमचा मराठीवर भरोसा नाही का?
नाही का?
मराठी माणसा, तू मराठीच बोल.